हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे. तुम्ही जर का वजन कमी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण वजन कमी करण्याचे तरीके आता औषध घेऊन कुणी वजन कमी करतं, कुणी ट्रीटमेंट घेतं हॉस्पिटलमध्ये आणि वजन कमी करतात. आणि काही आयुर्वेदिक औषधं आहेत बघा, त्या औषधाचे नियम असतात. एक टाईमच जेवायचं, ते आपण ज्वारीची भाकर खायची आणि ते काहीतरी पावडर देतात, ते पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये मिसळून ती प्यायची आणि 3 ते 4 महिन्यात वजन कमी होतं असं ते गॅरंटी देतात. आणि होतं पण कुणाकुणाचं वजन कमी. पण काय होतं, 3 महिने आपण ते पथ्य पाळतो, 3, 4 काय 5-6 महिने असं नियम असेल त्यांचे, ते आपण पथ्य पाळतो आणि पुन्हा आपण आहे तशी आपली रुटीन जेवणाची चालू होती. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण. त्यामुळं ते वजन झपाट्याने जेवढं कमी होतं ना तेवढं झपाट्याने वाढतं पण. मला असं वाटतं ना, वजन कमी करायचं जर का असेल तर निदान 1 वर्ष 1.5 वर्ष तरी द्यायला पाहिजे, कारण आपण एकाएकी आपलं वजन वाढलेलं नसतं. जेव्हा आपण 21-20 वर्षाचं असेल तेव्हा आपण वजन एकदम कमी असतं, प्रमाणात असतं. आणि एकदा का आपल्याला मुलं झाले, डिलिव्हरी झाली, मग त्याच्यामध्ये आपलं वजन वाढतं. तर ते वजन असं लगेचच्या लगेच वाढत नाही, झपाट्याने आपलं असं एकाएकी वजन वाढतं का 1-2 महिन्यात नाही. त्याला 1-2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, अनेक म्हणजे 20-25 वर्षाचं काही काही वजन आपलं वाढलेलं असतं आणि ते असं एकाएकी कमी होत नसतं. तर मी वजन कमी करते, म्हणजे आता जूनपासून मी सुरुवात केलेली आहे. माझं बरंचसं वजन, म्हणजे बरंचसं नाही, थोडाफार फरक झालेला आहे. मी सकाळी सकाळी फिरायला जाते. सकाळी तुम्ही 5:30 किंवा 5:45च्या दरम्यान फिरायचं, निदान 1-2 किलो, 1 किलोमीटर तरी चालायचं निदान कमीत कमी. आणि जेवणाचे पथ्य पाळायचे मात्र. नाश्त्याला ओट्स खा किंवा मखाना आणि 1-2 फळ 11च्या आत खायचं, जास्त नाही, 11च्या आत फळं खायचे. म्हणजे नियम पाळले ना तर वजन कमी होणार नक्कीच, कारण मला थोडाफार फरक पडलेला आहे. तर इथून पुढं बघू किती फरक पडतोय. तर तुम्ही पण बघा, मला बराचसा फरक पडलेला आहे माझ्या वजनमध्ये. आणि माझे म्हणजे स्वतःला लगेच भास होतो आपण जाड झालो का बारीक झालो. तर ते मला माझ्या अंदाजे ना वजन असं एकाएकी कमी होणार नाही. हळूहळू जर वजन कमी केलं ना ते कंट्रोलमध्ये तसंच राहणार. आणि नाश्त्याचं जर म्हणलं ना तर मी सांगितलं ओट्स खा आणि मखाना. हे बघा, हे मखाना, मी मखाने खाते. हे बघा, मी पण मखाना खाते नाश्त्याला. मखाना जर खाल्ला ना तर त्याच्यासोबत आहे ना 1-2 फळ खा, पण ते पण 11च्या आत खा. आणि 12च्या नंतर आणि 2च्या आत तुम्ही कधी पण जेवण करा, 12च्या नंतर आणि 2 वाजायच्या आत. आणि जेवताना एकदम हळूहळू जेवण करा, म्हणजे एक घास 32 वेळा चावायचा, मग ते जेवण आपल्याला पचन पटकन होतं. आणि काय होतं, संध्याकाळचं जेवणसुद्धा आपण 7:30पर्यंत घ्यायला पाहिजे, लयतले 8पर्यंत.
ते जेवण मग आपल्याला पचून जातं झोपेपर्यंत. तर असं जर नियम केले ना तर वजन कमी होतं. आणि नॉनव्हेज शक्यतो नॉनव्हेज रात्रीचं खायचं नाही, कारण नॉनव्हेज पचायला 5 घंटे लागते. त्यामुळं दुपारी तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता, भात पण दुपारी खाऊ शकता. संध्याकाळी खायचंच असं नाही, एखाद्याला सवय असते तर थोडासा खा, पण वजन हळूहळू 1 वर्ष ते 1.5 वर्ष वजनला द्या, तुम्ही आहे तसे होणार. कारण माझ्यात आता म्हणजे जूनपासून आता जून, जुलै, ऑगस्ट आणि आता हा 3 महिने झालेले, माझ्यात बराचसा फरक पडलेला आहे. हळूहळू तो फरक अजून जाणवेल. तुम्ही माझे पहिले पण व्हिडिओ पहा आणि आत्ता पण सुरुवातीचा 1 नंबरचा व्हिडिओ बघा, त्याच्यात मी म्हणजे माझं जाडी जास्त दिसते आणि आता थोडीशी कमी दिसते. तर आपल्याला वजन का कमी करायचं, तर आपलं स्वतःचं काम आपल्याला करता आलं पाहिजे वयामानाने. आपण कुणावर अवलंबून नाही राहिलं पाहिजे, आपल्यामुळं कुणाला त्रास नको, यासाठी नक्कीच वजन कमी करा आणि स्वतःची काळजी घ्या. मला असं वाटतं वजन कमी करून आपण नक्कीच स्वतःची काळजी घेऊ शकतो आणि आपलं आपलं काम आपण करू शकतो मरेपर्यंत. त्यासाठी नक्कीच वजन कमी करा आणि पण गोळ्या, औषधं किंवा आयुर्वेदिक औषधांनी न करता आपलं असं खाण्यापिण्याचे नियम करून तुम्ही वजन नक्की कमी करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक करा.